नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते पत्तागोबीचे पराठे बनवते सकाळच्या नाश्त्यासाठी. हे आहे पत्तागोबी, दोनशे ग्रॅम पत्तागोबी मी खिसून घेतलेला आहे, याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे आहे कोथिंबीर, अर्धी वाटी बेसन, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि हे एक मोठी वाटी आपलं गव्हाचं पीठ आहे. आणि हे आहे ठेचा, ठेचा आहे हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे आणि कोथिंबीर टाकून हे मी मिरच्या भाजून याचा ठेचा वाटून घेतलेला आहे. आता मी आहे ना हे पत्तागोबी खिसलेली आणि हे आपले हे पीठ आणि हे जे ठेचा आहे ना हे सगळं एकत्र करून आता पीठ मळून घेते. आता हे आहे पत्तागोबी मी आता ताटामध्ये काढून घेतले. आपण यामध्ये आहे ना आता पीठ टाकू आपण. हे बघा, हे ज्वारीचं एक वाटी पीठ टाकते यामध्ये. हे आहे बेसन पीठ अर्धी वाटी आणि हे आहे गव्हाचं पीठ, हे बघा. आणि ठेचा तुमच्या आवडीनुसार ठेचा टाका, तुम्हाला जसं तिखट लागतं तसं टाका. हे बघा. आणि आता कोथिंबीर टाकू यामध्ये, चवीनुसार मीठ टाकू यामध्ये, एक चमचा तेल टाकू, हे बघा, आणि अर्धा चमचा ही हळद. हे सगळं आपण आता एकत्र याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि आपण पाणी टाकून आहे ना थोडं थोडं मळून घेऊ, कारण आहे ना पत्तागोबीला पाणी सुटलेलं असतं. अगोदर आहे ना चांगलं हे पत्तागोबीमध्ये मिक्स करून घेऊ आणि मग जसं थोडंसं पाणी लागतं तसं आपण थोडंसं पाणी टाकून आपण कणिक कसं मळतो तसं याला मळून घेऊ आपण चांगलं. बघा आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे आणि मस्त याला मी पंधरा ते वीस मिनिटं झाकण ठेवून झाकून ठेवलेलं आहे थोडंसं तेलाचा हात लावून. आता आपण आहे ना पराठे आपण बनवून घेऊ. आता आपण मी आता इथे पॅन ठेवलेला आहे, आपला आता पॅन गरम झालेला आहे, आपला पराठा पण तयार आहे. आता यामध्ये आहे ना तूप टाकते, हे बघा, तूप टाकलं तरी चालेल किंवा तेल टाकलं तरी चालेल किंवा बटर टाकलं तरी चालेल, तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही लावू शकता आपल्या ह्याला पॅनला. आता यावर आहे ना मी पराठा टाकते, हे बघा मस्त याला आहे ना आता आपण मीडियम गॅसवर भाजून घेऊ आपण मस्त आता दोन्ही साईडने. का मी आता वरतून पण तूप टाकलेलं आहे. आता मी पराठा आहे ना पलटून घेते, हे बघा हे अशा पद्धतीने आहे ना छान भाजून घ्यायचं याला दोन्ही साईडनं आणि खूप छान चवीला लागतो. सकाळचा नाश्ता एकदम भन्नाट होतो आणि लवकरच होणारी रेसिपी आहे आणि पराठे सकाळी नाश्त्याला सगळ्यांना आवडतात. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा पत्तागोबीचे पराठे, तुम्हाला नक्की आवडतील. आता आपला पराठा आहे ना दोन्ही साईडने पण खूप छान भाजलेला आहे, बघा किती मस्त भाजलेला आहे बघा, हे बघा दोन्ही साईडने पण झालेला आहे. मी आता ह्याला काढून घेते. आता का आता आपला पराठा आहे तयार. किती छान बनवले मी. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागते चवीला हे बघा. आणि कसं आहे माहिती आहे का, पराठे सकाळी सकाळी नाश्त्याला खूप चांगले लागतात. एक तर उन्हाळा दिवस काही खाऊ पण वाटत नाही आणि पराठे आहे ना पोट भरून जातो पराठ्याने. या पराठ्यासोबत तुम्ही दही चटणी जरी घेतलं तरी खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. मी बनवली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.